होता. त्यामुळे सरकारला विनंती करतो आपल्या माध्यमातून FIR मागे घेत असताना सगळ्यांचेच FIR अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मागे घेतले पाहिजे. धन्यवाद.
आव्हाड साहेब.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये भोलानगर, शिवाजीनगर हा भाग असून या भागातनं उन्नत रेल्वे जाण्याचे प्रायोजित आहे.
यानंतर भीमराव तापकीर साहेब. या नाही यानंतर येऊ द्या.
आता त्या ठिकाणी 3500 झोपडे आहेत आणि त्याच्यातल्या 786 बाधित होणार आहेत. मला असे शासनातर्फे सांगण्यात आले की 3500 झोपड्यांचं पुनर्वसन हे इन सेतू करण्यात येईल, पण तशा प्रकारचं कुठलंही लेखी आश्वासन देण्यात येत नाहीये.
देतो, खाली बसून घ्या सगळ्यांनी. देतो देतो, आपल्याला 5 मिनिटात संपवायचं आहे, लक्षवेधी सुरू करायची आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांचाही त्या बाबतीत निरोप होता. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की आपल्याला जर हा प्रकल्प पुढे न्यायचा असेल आणि लोकांचा विरोध नको असेल तर आपण इन सेतू हा प्रकल्प करत असताना लेखी आश्वासन शासनाच्या वतीने 3500 लोकांना दिल्यास लोक सहकार्य करायला तयार आहेत. जर आपण असं हे लेखी आश्वासन दिलं नाही तर लोकांचा विरोध कायम राहील व या प्रकल्पाला ऑलरेडी 7 वर्ष उशीर झाला आहे. अजून जर उशीर व्हायचा नसेल तर आपण शासनाने लेखी आश्वासन देऊन त्या लोकांचं घर तिथेच निर्माण होईल याची व्यवस्था करावी.
भीमराव तापकीर साहेब.
अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या द्वारे मी या ठिकाणी शासनाचं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छितो.
देतो देतो देतो, बसा, देतो देतो, बसा.
11 नोव्हेंबर 2025 रोजी मध्यरात्री रायगड जिल्ह्यातील ताम्हिणी घाटातील कोंडेथर गावाजवळील अतिशय धोकादायक वळणावर व तीव्र उतारावर अपघात होऊन माझ्या या ठिकाणी 20 ते 18 ते 21 वयोगटातील 6 मुलांचा त्या ठिकाणी अपघाती मृत्यू झाला. ही सर्व मुलं हवेली तालुक्यातील कोपरे, कोंढवे, दावडे या परिसरात राहावयास होती. खरं तर त्या ठिकाणी जात असताना 500 मीटर खोल अशा दरीमध्ये त्या ठिकाणी गाडी कोसळून त्या ठिकाणी दुर्दैवी अशी ही घटना घडली. माझ्या मतदारसंघातील खरं तर पाहिलं तर गोरगरीब घराण्यातील ही सर्व मुलं आहेत. मी या ठिकाणी आपल्या माध्यमाद्वारे शासनाला विनंती करतो की आपण या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीतून या ठिकाणी या साही मुलांच्यासाठी त्यांच्या कुटुंबाला या ठिकाणी आर्थिक अशी मदत त्या ठिकाणी द्यावी. ज्या ठिकाणी हा अपघात झाला त्या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर त्या ठिकाणी कठडे नव्हते, होते ते या ठिकाणी मोडकळीस आले होते. तर या ठिकाणी ते सर्व कठडे मोडकळीस गेलेले असतील ते दुरुस्त करण्यात यावी, पुन्हा त्या ठिकाणी अपघात होऊ नये यासाठी त्या ठिकाणी उपाययोजना करण्यात यावी व संबंधित कुटुंबाला त्या ठिकाणी भरपाई द्यावी.
औसा. औसा बोला.
अशा नागपूरमध्ये प्रचंड थंडीमध्ये चालू कर ना बाबा.
देतो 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 याच्यानंतर
अध्यक्ष महोदय, धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, नागपूरमध्ये एवढी थंडी आहे, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त थंडी या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, अशा परिस्थितीमध्ये आपल्या नागपूरच्या अधिवेशनावर काही मोर्चे आलेत, काही ठिकाणी उपोषणाला लोक बसलेले आहेत. अध्यक्ष महोदय, वस्तीशाळा शिक्षक या ठिकाणी उपोषणाला बसले अध्यक्ष महोदय, त्यांची दखल घेण्याची आवश्यकता आहे. त्यांची मागणी आहे, कारण ते शिक्षक वाडी वस्ती तांडा पाड्यावर जाऊन ज्ञानदान करतात अध्यक्ष महोदय, आदिवासी भागामध्ये जाऊन ज्ञानदान करतात आणि असे शिक्षक आज 1982 जुनी पेन्शन योजना यासाठी ते उपोषणाला बसले. त्याचबरोबर वरिष्ठ आणि निवड श्रेणीचा लाभ त्यांना मिळावा यासाठी ते उपोषणाला बसलेले आहेत, त्याची दखल शासनाने घ्यावी. याचबरोबर अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस संघटना ही या ठिकाणी उपोषणाला बसली अध्यक्ष महोदय, त्यांची मागणी वय 60 वरून 65 करण्याचा एक विषय आहे, नूतनीकरण बंद करणे हा विषय आहे, रिटायरमेंटच्या नंतर त्याला ठोस रक्कम मिळावी हा त्यांचा विषय आहे. त्याचबरोबर पोलीस पाटील ॲक्ट 1967च्या अधिनियममध्ये दुरुस्ती करावी अशा विविध मागण्यासाठी ते उपोषणाला बसलेत अध्यक्ष महोदय. याचबरोबर वस्तीशाळा, याचबरोबर उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटना हेही या ठिकाणी बसलेली आहे. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योती अभियानास स्वतंत्र कायमस्वरूपी त्यांना विभाग मिळावा यासाठी ते अनेक विविध मागण्या आहेत.
एक
या तिन्ही उपोषणाची दखल शासनाने घ्यावी, आपले प्रतिनिधी पाठवावे, त्यांचं म्हणणं ऐकावं, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. Thank you.
वर्षात आहे, वर्षात आहे. ज्योतिताई हा गायकवाड हा
धन्यवाद, धन्यवाद.
ठीक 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 ठीक.
माझ्या बाजूच्या एरियामध्ये, माहीम एरियामध्ये माझ्या धारावीचे बरेच मुलं जातात, 1200 ते 1500 मुलं जातात,
हा आता ही शेवटची लक्षवेधी होईल आणि हे आता लक्षवेधी सुरू करायची आहे आपल्याला, बसा
1500 मुलं जातात. आणि त्यात ऐक थोडा आहे.
सुरू करा.
आणि तिथे कपडा बाजारमधून एक शाळा आहे माहीममध्ये, त्या शाळेमध्ये मुलांची अवस्था दुरावस्था काय आहे मला सांगायचंय.
उद्या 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 घेऊ आपण, उरलेलं उद्या घेऊ, सगळ्यांना संधी नाही देता येणार.
तिथे मुलांना टॉयलेटमध्ये पाणी नाही, एक टॉयलेटमध्ये पाणी नाहीये, नंतर तिथे कचरा उचलला जात नाही, मच्छरांचं साम्राज्य आहे, टॉयलेटमध्ये पाणी नसल्यामुळे खूप वास आहे, बाजूला काम चालल्यामुळे खिडकी आणि दरवाजे दोन्ही बंद केलं जातं आणि त्या मुलांची घुसमट होते. त्याचबरोबर मुलांना तिथे टॉयलेटला जाऊन दिलं जात नाही.
देतो बरं, देतो एक दोन घेऊ, बरं घेऊ घेऊ, बसा बसा, घेऊ घेऊ, अजून एक दोन घेऊ, बसा
जे लहान लहान मुलं आहेत नर्सरीपासून 8वीची, त्यांना टॉयलेटला जाऊन दिलं जात नाही. एवढी भयावह घटना तिथे होते. माणसाचा जो अधिकार आहे तो सुद्धा तिथे दिला जात नाही.
बसा, देतो देतो देतो, बसा बसा, देतो देतो, खाली खाली बसा, देतो देतो, खाली बसा.
त्यामुळे एवढंच मी म्हणते की त्यांना तिथे टॉयलेटची व्यवस्था मुलांना व्हावी, तिथे थांबवणं हे खूप चुकीचं आहे.
हा
त्यामुळे तिथे त्यांना मुलांना, जे लहान मुलं आहेत जी सांगू शकत नाही किंवा बोलतात, तिथे त्यांना टॉयलेटला जाऊन देत नाहीयेत आणि त्या मुलांना तसंच घरी जावं लागतं. त्या मुलामुळे आजारी पडतात आणि शाळेची जी पटसंख्या आहे ती कमी झालेली आहे आणि त्यामुळे मुलांचा जो अधिकार आहे की साधारण प्रत्येकाचा अधिकार की टॉयलेटला जाऊन द्यायला पाहिजे, त्या मुलांना दिवस दिवस तसंच तिथे बसवलं जातं वर्गामध्ये आणि त्यामुळे तिथे सगळ्या मुलांची संख्या कमी झाली. तर प्लीज त्या विभागाला तुम्ही सांगावं की ह्या ज्या अमानवीय ज्या घटना तुम्ही करताय किंवा ज्या मुलांचा जो अधिकार आहे तो देत नाहीये त्याच्यावर काहीतरी कार्यवाही करावी. धन्यवाद.
राणे साहेब, राणे साहेब, दिलीप लांडगे, लांडे, दिलीप लांडे साहेब.
मुंबई शहरामध्ये घाटकोपर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आरती वर्मा या महिलेवरती बलात्कार झालेला आहे. गेले 8 दिवस अध्यक्ष महोदय, 8 दिवस बलात्कार झाला असताना सुद्धा विलास वावळ नावाचा जो आरोपी आहे तो मोकाट फिरत आहे. कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या दबावाखाली पोलीस काम करत नाहीये. त्या बाईवरती झालेला बलात्कार, महिलेवरती झालेला तो बलात्कार, मोर्चा काढला तरी पोलीस स्वस्थ बसलेले आहेत. माझी अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना विनंती आहे, एका महिलेवरती अत्याचार झालेला आहे, कुठलाही राजकीय पक्ष असू द्या, त्याचा त्या ठिकाणी विचार न करता त्या महिलेवरती, त्या गरीब महिलेवरती झालेला अत्याचार, विलास वावळ नावाचा जो आरोपी आहे मोकट फिरतोय, त्याला तातडीने अटक करण्यात यावी.
बोंगीरवार साहेब, देतो. बोंगीरवार साहेब, जोरगेवार साहेब,
अरे चालू करणार आहे माईक. हॅलो अध्यक्ष महाराज, असं आहे
जोरगेवार साहेब.
बोलतो आहे तर अध्यक्ष महाराज धन्यवाद. या ठिकाणी अध्यक्ष महाराज, मी आपल्या अनुमतीने चंद्रपूर गडचिरोली जिल्हा नक्षलग्रस्त आदिवासी बहुल व इंडस्ट्रियल जिल्ह्यामध्ये जनतेच्या अत्यंत विषयाकडे सभागृहाचे व शासनाचे लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या सीमेवर असलेल्या या जिल्ह्यामध्ये अजूनही रेल्वे सुविधाचा अभाव आहे. त्याच्याकरता चंद्रपूरची जनता मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर येत लॉंग मार्च सुद्धा या ठिकाणी केलेला 3 दिवसाचं धरणे आहे.
कुठं आहे आता लक्षवेधी?
आमच्या मागण्या आपल्या या सभागृहाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून पुढे जाव्या यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. चंद्रपूर ते मुंबई दररोज चालणारी सुपरफास्ट ट्रेन सुरू झाली पाहिजे. चंद्रपूरचे 15,000 पेक्षा अधिक विद्यार्थी हे पुण्याला शिकायला आहे, त्यामुळे पुण्याकरता सुद्धा आम्हाला एक चंद्रपूर गडचिरोलीच्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेता यावं यासाठी एक सुपरफास्ट ट्रेन सुरू करा ही विनंती आहे. चंद्रपूर आणि नागपूर हे एका काही दिवसांनी जुळं शहर होणार आहे. इंडस्ट्री जी आहे ती चंद्रपूरमध्ये, नागपूरमध्ये आहे, परंतु या ठिकाणी रोज डेली शटल सेवा सुरू करावी ही आमची मागणी आहे. बंगाली बांधव मोठ्या प्रमाणामध्ये चंद्रपूरमध्ये असल्यामुळे श्री महाकाली चंद्रपूर ते महाकाली कोलकाता ही सुद्धा लाईन या ठिकाणी सुरू केली पाहिजे. 3 लाख कोटी रुपयाचे इन्व्हेस्टमेंट चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यामध्ये येणार आहे, तर ते चंद्रपूरचं जिओग्राफिकल महत्त्व लक्षात घेता या ठिकाणी एक लोह खनिजाचा आयरन ओर वर आधारित एक उद्योग या ठिकाणी यावा ही सुद्धा आमची विनंती आहे. महत्त्वाचं असं आहे की दुरांतो एक्सप्रेस आहे जी गोंदियावरून सुरू होते तिला चंद्रपूरवरून सुरू करावा, जेणेकरून चंद्रपूरच्या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून रेल्वे सुविधा अत्यंत आवश्यक होणं ही महत्त्वाची आहे.
थोडक्यात, थोडक्यात किशोरजी.
धन्यवाद अध्यक्ष महाराज. आपण कोट घालून आहात, आम्ही जॅकेट घालून आहात, दोघांना एकमेक आपल्याला शुभकामना देऊ. धन्यवाद.
लक्षवेधी क्रमांक 1 मुरजी पटेल साहेब.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 12, 14 से 12.
मुरजी पटेल. लक्षवेधी क्रमांक 1.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय,
हा, मुरजी पटेल साहेब.
अध्यक्ष महोदय, अंधेरी पूर्व पश्चिम जोडणारा हा अंधेरी पूर्वचा एकमेव सबवे आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हा सबवे गेला 50 वर्षापासून पाण्याखाली असतो.
उद्या उद्या घेऊ, उद्या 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 घेऊ आपण राहिलेले लक्षवेधी उद्या घेऊ,
अध्यक्ष महोदय,
उद्या उद्या घेऊ. अनेकांना संधी दिली, सगळ्या 100च्या 100 लोकांना संधी देऊ शकत नाही. मुरजी पटेल साहेब, लक्षवेधी सुरू.
अध्यक्ष महोदय, हा सबवे गेला 50 वर्षापासून पाण्याखाली असतो. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये अध्यक्ष महोदय 5 महिने पाऊस पडतो. अध्यक्ष महोदय, हा तिसऱ्यांदा सभागृहात मी लक्षवेधी लावली. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय उत्तर देत आहेत, त्याच्यानंतर काही कारवाई होत नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हा सबवेमुळे पाणी साचल्यामुळे माझी विधानसभेत जवळजवळ 30% भाग हा पाण्याखाली असतो. अध्यक्ष महोदय, नागरदास रोड असेल, गुंदेवली असेल, मोगरापाडा असेल, आंबावाडी असेल, हा पूर्ण भाग पूर्ण पावसाळ्यामध्ये पाण्याखाली असतो आणि सबवे भरल्यामुळे वाहतुकी कोंडी होत असतात. अध्यक्ष महोदय, माझी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती आहे, येणाऱ्या पावसाळ्याआधी हा सबवेचा कायमस्वरूपी तोडगा निघणार आहेत का? मंत्री महोदयांनी मला उत्तर द्यावं. अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सदस्यांनी मुरजी पटेलांनी हा मुद्दा खरंच 3 वेळा आणलेला आहे इथे आणि अतिशय गंभीर आहे. हा जो नाला आहे हा सबवेमधनं वाहतो अध्यक्ष महोदय आणि नेहमी तिथे पाणी साचतं, त्यावेळेस महानगरपालिका पंप लावते, ते पाणी काढते, तोपर्यंत वाहतूक बंद करतात वगैरे असे तात्पुरते उपाय केले जातात अध्यक्ष महोदय. नाला रुंदीकरणासाठी जी सल्लागार कंपनी होती त्यांनी नाला रुंदीकरणासाठी पण अध्यक्ष महोदय सुचवलं होतं, पण नाला रुंदीकरण तिथे होऊ शकत नाही कारण घरं असल्यामुळे आणि ती घरं आता आपल्याला जमीनदोस्त करता येत नाही. तर तो एक विषय अध्यक्ष महोदय, म्हणून महानगरपालिका आणि IIT कडनं आपण एक सल्लागार समिती नेमली होती आणि त्यांनी आपल्याला असा दिलंय की 981 मीटर लांबीचा एक बंदिस्त नाला आपण तिथे टाकू शकतो असा त्याचा पूर्ण त्यांनी अहवाल आपल्याला महानगरपालिकेला दिलेला आहे सल्लागारांनी आणि तो अहवालानुसार त्याची आर्थिक बाजू तपासून, म्हणजे आर्थिक व्यवहार्यता किती आहे हे तपासून अध्यक्ष महोदय त्याच्यावर महानगरपालिका स्तरावर निर्णय घेण्यात येईल.
धन्यवाद.
दिलीप लांडे साहेब. हा,
महोदय, आर्थिक बाबू तपासतात. मुंबई महानगरपालिका एशियात मोठी महानगरपालिका अध्यक्ष महोदय, त्यांना आर्थिकची काय गरज आहे अध्यक्ष महोदय? पूर्ण त्यांना करायची मानसिकता नाही अध्यक्ष महोदय. ताई जे उत्तर देत आहेत त्याच्याशी मी समाधानी नाही. मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी जे त्यांना उत्तर लिहून देतात ते मंत्री महोदय बोलतायत. आर्थिकची गरज नाही. येणारा पावसाआधी कालावधी निश्चित करा अध्यक्ष महोदय, तुम्ही आदेश द्या, येणाऱ्या पावसाआधी हा सबवेचं सोल्युशन होणार आहेत का? मला तारीख सहित कालावधी ताई निश्चित करून आपण उत्तर द्यावं मला.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, याची जी कारवाई सुरू केलेली आहे महानगरपालिकेने सदस्यांना आणि अध्यक्ष महोदय आपल्यालाही 6 महिन्यामध्ये असं होणं शक्य नाही अध्यक्ष महोदय.
नाही, कालबद्ध
त्यामुळे ह्याच्या सगळ्या तांत्रिक बाजू तपासून, आर्थिक बाजू तपासून, त्याची व्यवहार्यता तपासून आपण महानगर
नाही, ही तीन वेळा त्यांनी लक्षवेधी याच्यामध्ये आलेले आहे.
नाला रुंदीकरणाचं सल्लागार होती त्यावेळेस आणि ते नाला रुंदीकरण झालं नाही अध्यक्ष महोदय. त्याच्यानंतर परत IIT तर्फे आणि मुंबई महानगरपालिकेने तांत्रिक सल्लागार नेमले, त्यांनी हा टनेलचा प्रस्ताव आता अध्यक्ष महोदय दिला.
अध्यक्ष महाराज, सन्मान्य राज्यमंत्री महोदया त्या ठिकाणी.
हा.